वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई, माता अहिल्याबाई होळकर यांच्या पवित्र आणि पूज्य विचारांना प्रथम मी अभिवादन करते. तसेच आज आम्हा कलावंतांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेले गौऱ्या गणपती गणेश गणेश उत्सव आयोजित शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडा खारघर, तसेच आमचे दादा शत्रुघ्न अंबाजी काकडे साहेब यांच्या निमंत्रणाला मान देऊन आज आमचा हा नाच मंडळ इथे उपस्थित झालेला आहे.
तसेच माझ्या नाच मंडळाची ओळख करून देत असताना माझ्या नाच मंडळाचे गुरुवर्य दिवंगत सुरेशजी भालेराव, तसेच या नाच मंडळाचे गुरुवर्य काळूराम गावडे नाना, तसेच कविवर्य बीडी भालेराव, कोरस महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक दामोदरशी, त्यांचं नाव गुरुनाथ दादा आणि लता दीदी आणि आमचे ढोलक मास्टर, घुंगूर मास्टर ज्ञानेश्वर दादा, मारुती दादा, आलेल्या सर्व माझ्या प्रेक्षक वर्गांना मी खूप खूप शुभेच्छा देते की हा माझा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलेला आहात. खरोखर तुमचं मनोरंजन खूप सुंदर असं होईल याची मी काळजी घेते. कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. अनमोल ज्ञान रत्नाने बहरला भारत माझा, अनमोल ज्ञान रत्नाने बहरला भारत माझा, असंख्य शहीदांनी वाचवला भारत माझा. त्या ज्ञान सूर्याच्या घटनाकाराने बघ भालेरावा, नटवला हा भारत देश माझा, नटवला हा माझा भारत देश माझा. मी प्रथमतः या आपल्या देशासाठी, आपल्यासाठी रात्रंदिवस त्या सीमेवर लढत असलेल्या माझ्या शूरवीरांसाठी वंदना करत आहे. झेलून गोळ्या छातीवरती लढले या दिन राती, या भारत भूच्या शूरवीरांची गाते मी महती, प्राणाची लावून बाजी रक्षिले आज आम्हाला, मर्दानी ही छाती तुमची गरीब वाटे आम्हाला, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
झेलून गोळ्या छातीवरती लढले या दिन या भारत भूच्या शूरवीरांची गाते मी महती. प्राणाची लावून बाजी रक्षिले आज आम्हाला. मर्दानी ही छाती तुमची गर्व वाटे आम्हाला. हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
तुमच्यामुळे आज राहतो सुखात, कसलीच नाही भीती.
हो कसलीच नाही भीती, हो कसलीच नाही भीती.
दिनराती तुम्हा झोपच नाही, जागे आमच्यासाठी. हो जागे आमच्यासाठी.
हो जागे आमच्यासाठी, हो जागे आमच्यासाठी.
उन्हातान्हातून उपाशी पोटी, उन्हातान्हातून उपाशी पोटी लढले हो आमच्यासाठी. मर्दानी ही छाती तुमची गर्व वाटे आम्हाला. हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
आई वडील आणि सुखी परिवार सोडून तुम्ही गेले.
हो सोडून तुम्ही गेले, हो सोडून तुम्ही गेले.
भारत देश रक्षण तुम्ही यशवंत ठरले.
हो यशवंत ठरले, हो यशवंत ठरले.
आई वडिलांची पुण्याई, आई वडिलांची पुण्याई आज आली फळाला. मर्दानी छाती तुमची गर्व वाटे आम्हाला. हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
अमर सिंग आणि भगत सिंग, राजगुरु आणि सुखदेव.
हो राजगुरु आणि सुखदेव, आणि सुखदेव, आणि सुखदेव. सेने वीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, हो चंद्रशेखर आझाद.
चंद्रशेखर आझाद.
भालरावा शूरवीरांची, भालरावा शूरवीरांची लिहितो आज कहाणी. मर्दानी ही छाती तुमची, गर्व वाटे आम्हाला. वंदन शूरवीरा, वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा.
घेऊन गोळ्या छातीवरती लढले या दिन राती, या भारत भूच्या शूरवीरांची गाते मी महती. प्राणाची ही लावून बाजी रक्षिले आज आम्हाला. मर्दानी ही छाती तुमची, गर्व वाटे आम्हाला. वंदन शूरवीरा, वंदन क्रांतीवीरा.
हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा, हे वंदन क्रांतीवीरा, हे वंदन शूरवीरा. हे वंदन.